सई व अमृता या मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात. त्या दोघीही त्यांचे चित्रपट आणि हटके स्टाईलमुळे कायम चर्चेत असतात. अनेकदा या दोघींमध्ये फारशी मैत्री नाही असं बोललं जातं. या दोघींचं नातं नेमकं कसं आहे याबद्दल सईने नुकतंच लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केला आहे. सई आणि सोनाली कुलकर्णीचे अनेक फोटो सोशल मीडियावर दिसतात, पण तेवढे फोटो ती अमृताबरोबर फोटो शेअर करत नाही. याबद्दल सांगताना सई म्हणाली, प्रत्येकासाठी मैत्रीची व्याख्या ही वेगळी असते. याशिवाय प्रत्येकाच्या मैत्रीचं स्वरूप देखील वेगळं असतं. आमची मैत्री देखील वेगळी आहे. जरी आम्ही फार फोटो काढत नसलो तरी इंस्टाग्रामवर मी आणि अमू सगळ्यात जास्त बोलतो. या गोष्टी फारशा कोणाला माहीत नाहीत. त्यामुळे मी असेच म्हणेन की प्रत्येकासाठी मैत्रीचे वेगवेगळे कप्पे असतात. आमच्या दोघींच्या मैत्रीचाही कप्पा वेगळा आहे. आम्ही एकत्र फोटो टाकत नाही याचा अर्थ आमच्यात मैत्री नाही असं अजिबात होत नाही. यापूर्वी अमृताला खुपते तिथे गुप्ते या कार्यक्रमात सईबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता. अवधूत गुप्तेने तुमच्यात काही भांडण वगैरे झालं होतं का असा प्रश्न अमृताला विचारला. त्यावर अमृताने नाही नाही, अजिबात नाही. आता आपण एका सिनेसृष्टीत काम करतो, पण म्हणून आपण अगदीच सगळीकडे गळ्यात गळे घालून फिरतो असं नाही असं म्हटलं होतं.